नमस्कार, मी संदीप खरे. Grantham ॲपच्या Navratri वीसशे चोवीस कवयित्री विशेष या उपक्रमात आज मी जी कविता वाचणार आहे ती आहे अनुराधा पाटलांची कदाचित अजूनही असं या काव्यसंग्रहाचं शीर्षक आहे. आणि हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कविता संग्रह आहे. दोन हजार एकोणीस सालचा हा पुरस्कार मिळाला आहे. आणि या कवितेचं शीर्षक आहे प्रयोग संपल्यावर. बघा, लाईमलाईटमध्ये वावरणारे जे कलाकार असतात, आपण लांबून त्यांना बघतो आणि अभिनेत्री की काय ग्लॅमरस लाईफ आहे यांचं, किती ना लक्झरीज अवेलेबल असतात आणि किती लोकप्रियता असते, किती पैसा मिळतो अँड ऑल that. पण एक वेगळाच रंग, एक वेगळी शेड या आयुष्याविषयीची. या कवितेचं शीर्षक आहे प्रयोग संपल्यावर. प्रयोग संपल्यावर उतरवला तिने एक एक करत नाटकातल्या बाईचा मेकअप. प्रयोग संपल्यावर उतरवला तिने एक एक करत नाटकातल्या बाईचा मेकअप. पुसले चेहऱ्यावरचे चित्र विचित्र रंग, सोडवले सावकाश खोट्या पापण्यांआड कैद केलेले उदास डोळे. खोट्या पापण्यांआड कैद केलेले उदास डोळे. विसरली विसरली जाणीवपूर्वक घनदाट आवाजात म्हटलेले प्रेमाचे संवाद. विसरली जाणीवपूर्वक घनदाट आवाजात म्हटलेले प्रेमाचे संवाद. काढून फेकली इथे चुपचाप स्वतःच्या पांढऱ्या पडलेल्या नखांवर तंतोतंत बसवलेली उसनी निमुळती नख. काढून फेकली इथेही चुपचाप स्वतःच्या पांढऱ्या पडलेल्या नखांवर तंतोतंत बसवलेली उसनी निमुळती नख. आणि नाकारला थकून कुणीतरी देऊ केलेला चिमूटभर स्नेह. आणि नाकारला थकून कुणीतरी देऊ केलेला चिमूटभर स्नेह. आणि मग उठता उठता थोडस खिन्न होऊन न्याहाळला समोरच्या आरशात चेहऱ्यासोबत कवच कुंडलांशिवायचा देह. आणि मग उठता उठता थोडस खिन्न होऊन न्याहाळला समोरच्या आरशात चेहऱ्यासोबत कवच कुंडलांशिवायचा देह. आणि बाहेरच्या अंधाराकडे एक टक पाहत आणि बाहेरच्या अंधाराकडे एक टक पाहत स्वतःलाच म्हणाली ती, निदान उद्याच्या दिवसावर तरी पडलेली नसो कोणत्याच पुरुषाची सावली, ना घरच्या ना दारच्या.